श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आपल्या सगळ्यांचा आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने खूप छान जाऊ देत. स्वामी महाराजांचे आशीर्वाद आज या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सगळ्यांना मिळू देत. आणि काय बोलणार, आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरु गुरुपौर्णिमेविषयी सांगताना मला असंच बोलावंसं वाटतं. माझ्या म्हणजे मा मला असं वाटतं स्वतःला की आपण जन्माला येतो ना तेव्हा ह्या जगामध्ये आपण ज्या आईमुळे, ज्या स्त्रीमुळे आलो आहे, तर ती आई असते ना, ती आपली पहिला गुरु असते. कारण ह्या निसर्गा निसर्गाने आपल्याला नऊ महिने अगोदरच आईच्या पोटामध्ये जन्माला घातलेलं असतं आणि आपल्या वयापेक्षा आपण आज नऊ महिने मोठे आहोत आणि त्या नऊ महिन्यांचं सगळं श्रेय हे आपण आपल्या आईला देऊयात. आणि तिने जे गर्भसंस्कार केलेले आहेत आपल्यावर, तर ते संस्कार अजून कुठेच मिळत नाही. म्हणतात ना, ते गर्भातले जे संस्कार असतात ते आयुष्यभर आपल्याबरोबर असतात. आणि त्या माऊलीला आज मी प्रथम नमन करते. आई माझा प्रथम गुरु, तिच्यापासून झाले माझे जीवन सुरू. गुरुजन माझे माझे जे गुरुजन आहेत, जिथे मी विद्यार्जन घेतलं केलं आणि ज्यांनी मला ह्या समाजात कसं राहायचं, आपलं आयुष्य कसं घडवायचं, आपण जन्माला आलो आहोत तर या समाजाचे आपण काहीतरी देणेकरी लागतो, आपण त्याला बांधील आहोत, ही जी नैतिक मूल्य आपल्याला ज्यांच्याकडून मिळाली ते माझे गुरुजी. अगदी बालवाडीपासून ते मी ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा त्याच्यानंतरही जे काही विद्यार्जन घेतलं ज्यांच्याकडून ज्यांच्याकडूनही मला विद्यार्जन मिळा विद्याचं धन मिळालं, त्या माझ्या गुरुजन वर वर्गाला माझा द्वितीय वंदन. आणि तृतीय वंदन माझं असणार ह्या निसर्गाला, कारण हा निसर्ग आपला तिसरा गुरु असतो. कारण आपण मानो किंवा न मानो, आपण जन्माला आलो ते मृत्यूपर्यंत या निसर्गामध्ये आपण कोणती ना कोणती तरी गोष्ट शिकतच असतो आणि दीर्घ म्हणजे त्याला वयाचं बंधन नाही शिकण्यासाठी. आणि हा निसर्ग आपल्याला एवढ्या गोष्टी शिकवतो, म्हणून हा आपला तिसरा गुरु आहे जो आपला आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याबरोबर राहत असतो. सुरू करूयात. आज मी एक अभंग घेते. आपला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी हे अभंग बोलणार आहे. आणि प्रत्येकाची नामस्मरण करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर ही माझी एक पद्धत आहे असं समजा, कारण गाणं मला खूप आवडतं. आणि मी आज आवाहन करते आपल्या स्वामी महाराजांना आणि दत्तगुरू महाराजांना की तुमचं नामस्मरण मी करत असताना तुम्ही तुमची उपस्थिती इथे द्या आणि मला तुमचे आशीर्वाद मिळू द्यात. तर ठीक आहे, अभंग शेवटपर्यंत ऐका, आपल्या माऊलींचं नामस्मरण आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा आणि मला शेवटी सांगा कसं झाला. काही चुका असतील <clears throat> तर त्या पण सांगा.
कारण मला चुका ऐकायला आवडतात. माझ्या गुण किंवा माझं कौतुक थोडं कमी झालं तरी चालेल, तुम्ही माझ्या चुका हायलाईट करत जा, त्यातून मला खूप काही शिकायला मिळतं. एक गोष्ट, वरची पट्टी मला बरोबर घेता येते, पण खर्चामध्ये आवाज थोडासा माझा लागत नाही, तर ते एक तुम्ही सांभाळून घ्या. <laughs> ठीक आहे. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्तांच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्तांच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, आणि महेश्वर, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, व्हावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने, व्हावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुचरणांची ही गोडी, गुरुचरणांची ही गोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे लागो माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.